अस्थिव्यंग असलेल्या संतोष अनिल जाधव व त्याची बहीण वैष्णवी अनिल जाधव या दोघांनी बहीण भावांनी बजावला मतदानाचा हक्क. भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये दिव्यांग मतदार, ज्येष्ठ मतदार यांच्या घरी जाऊन मतदान घेण्यात येत आहेत. त्यावेळी त्यांच्या आईवडिलाकडून निवडणूक विभागाचे कर्मचारी यांच्यावर फुलाची उधळण करून स्वागत केले जात आहे. आज भोकरदन शहरातील देशमुख गल्ली येथे निवडणूक आयोगाचे आयोजित कार्यक्रमानुसार 188 प्रभागातील अस्थिव्यंग असलेल्या आशुतोष अनिल जाधव व त्याची बहीण वैष्णवी अनिल जाधव या दोन्ही बहीण भावांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सदरील निवडणूक पथकामध्ये केंद्रप्रमुख श्री RB Kharade, ग्रामसेवक श्रीनाथ मदन जाधव, स्वप्नील वराडे, पोलीस कॉन्स्टेबल भगवान लोखंडे, केंद्रीय स्तरीय अधिकारी विठू शर्मा, भगवान देठे, फोटोग्राफर KN Salve यांनी या ठिकाणी मोठा परिश्रम घेतलं.
मागच्या वेळी इथं छापला होता ना आपण फोटो.
ओके.
लय सिक्युरिटी आहे, डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट टाकायचं कामच नाही.
नाही, डायरेक्ट नाही.
तीन एका एक एका एक एका एक.
फॉर्म टाकला का?
एक मिनिट.
त्या अण्णाचा आधार कार्ड टाकून द्यायचं. अण्णाचं.
ए बाय भाऊ, फोटो घे, फोटो.
नाही का?
हे केलं असलं तर, कारण आता आपल्याकडे 700 लोक आहेत.
त्या घ्या केंद्र प्रमुख.
सर.
लोखंडे साहेब, थोडं थोडं सरका.
Yes.
मग
नाही, आमचं काय
ते तुमचंच त्यांचं.
ओके.
काय लिहिलं पुढे पान.
थांबा एक मिनिट, आल्या तर मग याच्यात आली.
टाकून दे मला. हां.
ओके.
सर.